ST डेपोची प्रश्न, कर्मचाऱ्यांचे प्रश्न, जे काही चालकांची खुली आहे तिथं जे इन्फ्रास्ट्रक्चर शॉर्टेज आहे त्याच्याविषयीची चर्चा, त्याबरोबर ST stand स्वच्छ ठेवण्याच्या बाबतीमध्ये काय उपाययोजना करायच्यात आपल्याला, याच्याविषयी देखील एक आराखडा तयार करणं अत्यंत गरजेचं आहे. आम्ही कॅन्टीनला व्हिजिट दिली, तिथं देखील काही त्यांच्या अडीअडचणी आहेत त्या जाणून घेण्याचा प्रयत्न केला. पोलीस सतर्क असले पाहिजेत, पोलिसांना पूर्ण या स्टँडच्या परिसराचा ओव्हरव्ह्यू मिळाला पाहिजे. त्यामुळं पोलिसांची बसायची जागा जी डेडिकेटेड बसायची जागा निर्माण केलेली आहे ST stand निर्माण करताना, तिथंच पोलिसांनी बसावं, जेणेकरून सगळीकडे त्यांचं लक्ष राहील. आणि त्याचबरोबर पिण्याच्या पाण्याची सोय नाही आहे मूळ ST स्टँडमध्ये, त्यामुळं CSRच्या माध्यमातून पिण्याच्या पाण्याचा कूलर हा त्वरित हा आपल्या कराड ST स्टँडला देण्याच्या बाबतीमधलं काम आम्ही करणार आहोत. त्याचबरोबर बसायचे बाकडे कमी आहेत, तर बसायचे बाकडे देखील आपण CSRमधून जितके लागतील तेवढे बसायचे बाकडे इथं आपण देणार आहोत. ह्या ST स्टँडचं अपग्रेडेशन कसं करता येईल हा सुद्धा विचार आता आम्ही मनामध्ये घेतलेला आहे आणि त्यामुळे ST स्टँडचं ह्या अपग्रेडेशन करायचं आणि एक चांगलं ST stand महाराष्ट्रामधला इथं निर्माण करायचा. इन्फ्रास्ट्रक्चर निर्माण करणं ही एक बाब आहे, पण त्या इन्फ्रास्ट्रक्चरची काळजी घेणं ही देखील आपली जबाबदारी आहे, प्रवाशांची देखील जबाबदारी आहे आणि प्रशासनाची देखील जबाबदारी आहे. त्यामुळं या ST स्टँडच्या सगळ्या समस्या मार्गी लावण्यासाठी आम्ही गांभीर्यानं प्रयत्न करणार आहोत. पुण्यामध्ये स्वारगेटमध्ये जी घटना घडली त्या घटनेच्या अनुषंगाने सिक्युरिटीच्या दृष्टिकोनाने काही पावलं टाकणं गरजेचं आहे, ते देखील अंतर्गत आमचं बैठकीमध्ये ठरलेलं आहे की काय काय पावलं टाकणं आवश्यक आहे आणि कुठलीही अनुचित घटना या ST स्टँडवर घडता कामा नये, कुठल्याही चोरीचे प्रकार इथं घडता कामा नये, त्यासाठी देखील आपण पोलीस प्रशासन, STचं प्रशासन ह्यांना विश्वासात घेऊन एक चांगली पॉलिसी इथं निर्माण करण्यासाठीचा आराखडा हा लवकरच तयार.
सातत्याने इथला उपस्थित होतोय, त्याचं मॉनिटरिंग होत नाहीये. काही प्रकार असे घडलेले आहेत, त्यावेळेला ज्यांच्या बाबतीमध्ये हे प्रकार घडले त्यांना ते CCTV footage बघायचं असेल तर त्यांना ते CCTV footage दाखवलं गेलेलं नाही, अशी काही कारणं घडलेली आहेत. मात्र हे ST प्रशासन असेल किंवा पोलीस प्रशासन असेल याकडे दुर्लक्ष करतंय आणि त्यावरती काय कारवाई होईल?
कुठलाही असा प्रकार हा खपवून घेतला जाणार नाही. एखाद्याने CCTV footage मागितलं तर त्वरित त्याला CCTV footage उपलब्ध करून देण्याच्याबद्दल प्रशासन हे कटिबद्धच असलं पाहिजे. जे CCTV short आहे, आता साधारण 15 CCTV आहेत, मी त्यांना त्वरित प्रस्ताव मागवला आहे की तुम्हाला आणखीन किती CCTV पाहिजेत याचं तुम्ही पहिल्यांदा अभ्यास करा आणि अभ्यास केल्यानंतर तुम्ही मला कॉन्क्रीट त्याच्याबद्दलचा प्रस्ताव द्या. आपण राहिलेले सगळे CCTV बसवण्याच्या बाबतीमध्ये लगेच कारवाई करू.